महामार्गावर परमार हॉटेलजवळ 21 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास झालेल्या अपघातात एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात हेमा गुलाबसिंग पावरा, वय 55, राहणार बख्तरिया, तालुका सेंधवा, जिल्हा बडवाणी हा गंभीर जखमी झाला असून त्यास उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हेमा पावरा हे 20 ऑक्टोबर रोजी आपल्या नातेवाईकांच्या निधनानिमित्त तालुक्यातील सुळे येथे प्रेतयात्रेत सहभागी होण्यासाठी दुचाकीने गेला होता. कार्यक्रम संपल्यानंतर परत येत असताना महामार्गावरील हॉटेल परमारजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत पावरा हा रस्त्यावर फेकला गेला. त्याला डोक्यासह शरीरावर गंभीर दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच महामार्ग ॲम्ब्युलन्सच्या कर्मचाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमीला शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर अज्ञात वाहन चालकाने वाहनासह पळ काढल्याचे सांगण्यात येत असून पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू केला आहे. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.